TRPच्या बाबतीत कायमच अव्वल स्थानावर असलेली मालिका म्हणजे star Pravahवरील ठरलं तर मग. सध्या प्रिया आणि साक्षीला झालेल्या शिक्षेमुळे तर TRPने उच्चांकच गाठला. खूप सारे सस्पेन्स असलेली मालिका म्हणून ठरलं तर मग या मालिकेकडे बघितलं जातं. एक रहस्य उलगडलं तरी काही रहस्य अजून बाकीच आहेत. सायलीच खरी तन्वी असल्याचं सत्य सगळ्यांसमोर येणार हा प्रोमो पाहिल्यानंतर प्रत्येकजण त्याच एपिसोडची वाट बघत असतानाच एक सगळ्यांनाच थक्क करणारी बातमी येऊन टेकली. ती म्हणजे पूर्णा आजी हे जग सोडून निघून गेल्या. बातमी तशी खूपच शॉकिंग होती. आधी असं वाटलं की फेक न्यूज आहे, पण नंतर थोडं सर्च केल्यानंतर समजलं की हे खरं होतं. त्या आजारी असल्यामुळे 3-4 दिवस पुण्यातील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत्या. 3-4 दिवस त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं आणि 16 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 4:30 वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. 17 ऑगस्टला त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पण आता काही प्रेक्षकांच्या मनात असाही प्रश्न असेल की पूर्णा आजीची जागा कोण घेणार? पूर्णा आजीच्या जागेवर दुसरा कोणता कलाकार येणार आहे आणि त्याचा TRPवर काही परिणाम तरी होणार नाही ना? तर अर्चना पाटकर म्हणजेच आई कुठं काय करते मधील कांचन देशमुख आणि रोहिणी हट्टंगडी या दोन नावांची जोरदार चर्चा सुरू आहे. आता लवकरच समजेल की पूर्णा आजीच्या रूपात कोणता कलाकार आपल्यासमोर येणार आहे. पण कोणताही कलाकार आला तरीही आपण पूर्णा आजीला मात्र मिस करणार हे मात्र नक्की.